रामबाण हनुमान मंत्र हनुमन जनी सुनो वायुपुत्र महाबल अकस्मादा गतोत्पांत नाशाशु नमोस्तुते हनुमान मंत्र दृष्ट लागली असेल तर या मंत्राचा जप करावा शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे कोणतेही व्रत संकल्पा शिवाय पूर्ण होत हो पूजेपूर्वी संकल्पन त्या से पूर्ण फल प्राप्त होत नहीं संकल्प कसा करावा बाबत वीडियो लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मधे उपलब्ध है कुछ उपाय करनापूर्वी ज्योतिष विषयाल जा संपर्क करा तुम्हार जीवना से ध्येय निश्चित करा योग्य दृष्टिकोन शोधा उपाय अंलात आ गुरूंचे मार्गदर्शन घ्या प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा श्री गुरुचरित्र अध्याय एक नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते